चला तर मी आज बनवलेलं आहे गरम गरम shengule recipe आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर रेसिपीला स्टार्ट करूया आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा माझे व्हिडिओ कसे आहेत. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. चला तर मित्रांनो, आपण आज बनवणार आहोत बेसन आणि ज्वारी आणि गव्हाच्या पिठापासून शेंगोळे. चला तर आपण पहिल्यांदा हे सर्व पिठे आपण चाळून घेऊ चाळणीने. सर्व पिठे चाळून घेतलेली आहेत. आपण सर्व पीठ चाळून घेतलेले आहेत. त्यात आपण थोडी अर्धा चमच हळद, त्यानंतर मिरची लसूण पेस्ट टाकणार आहोत, मिरची लसूण ठेचा. त्यानंतर आपण त्यात जिरेपूड, थोडेसे अर्धा चमच धनिया पावडर आणि मीठ चवीनुसार अर्धा चमच. त्यानंतर थोडा ओवा क्रश करून त्यानंतर आपण पीठ मिक्स करून सगळे थोडं थोडं पाणी करून आपण हे पूर्ण तिंबून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. तिंबलेलं आहे त्याचे आपल्याला गोल गोल असे शेंगोळे बनवायचे आहेत. चला तर आपण बनवूया. गोल असे शेंगोळे बनवायचे आपण, छोटे छोटे छान असे. रेडी झालेले आहेत आपले शेंगोळे. चला तर आपल्याला फोडणी देण्यासाठी तयारी करायची, फोडणी द्यायची आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यात तेल टाकू. 2 पळ्या तेल टाकणार आहोत. मोहरी टाकायची आहे आपल्याला.
त्यानंतर जिरे, त्यानंतर कढीपत्ता, अर्धा चमच हळद, पाणी टाकायचं आहे उकळायला. एक तांबे पाणी टाकून त्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याला उकळी आल्यानंतर आपल्याला एक एक शेंगोळे टाकायचे आहे. त्यात आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची त्यात थोडी आपल्याला, म्हणजे त्यात उकळल्यानंतर स्वाद येईल आपल्याला. उकळलेले आहे, आपण एक एक टाकू त्यात शेंगोळे. हे बघा असे टाकलेले आहेत, असे उकडत आहेत आपले शेंगोळे. आणि त्याचं आपल्याला थोडंसं उरलेलं पीठ आहे, ते पीठ आहे तर थोडंसं पाणी मिक्स करून ते त्यात टाकायचं, म्हणजे पाण्यात ते पीठ मिक्स करायचं आणि तो रसा त्यात टाकायचा. भारी चव लागते याची. तो झालेला आहे, ते आपण पाणी त्यात टाकू. चला तर आपले छान असे ते आपण प्लेटमध्ये थोडे थोडे करून काढणार आहोत. झाले आहे आपले shegule recipe. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, गार्निशसाठी थोडीशी कोथिंबीर वरतून. चला तर आहे आपली रेडी shegule recipe. चला तर खाऊन पाहूया. चला तर टेस्ट करूया आपण. वाव, एकच नंबर. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks.